यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय सिडको संदर्भामध्ये. सिडकोच्या प्रश्नांसंदर्भामध्ये नवी मुंबईकरांच्या प्रश्नांसाठी ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नरेश म्हस्के सिडको कार्यालयामध्ये आज बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला खरं तर सिडकोचे MD बैठकीला उपस्थित असणे आवश्यक होतं, मात्र तसं काही झालं नाही. केवळ गणेश देशमुख आपल्या त्या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळे सिडकोच्या कार्यालयामध्ये असताना सुद्धा बैठकीला उपस्थित राहू शकले नाही. बिल्डरांसाठी सिडकोकडे वेळ आहे, सिडकोच्या एमडीकडे वेळ आहे, पण सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी नरेश म्हस्के हे बैठक आयोजित करण्यात आले. जे प्रश्न घरा गरजेपोटी असेल, घराच्या किमती करण्यासंदर्भामध्ये असेल किंवा ज्या पार्किंगचा प्रश्न आहे तो उद्भवला ऐरोली मतदारसंघात, त्या संदर्भामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला खरं तर MD आवश्यक होते, मात्र त्या बैठकीला एमडींनी दांडी मारली. केवळ गणेश देशमुख त्या बैठकीला उपस्थित होते. नरेश म्हस्के मुख्यमंत्र्यांचे समर्थक, त्याच खात्याचे नगर विकास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे, तेच डिपार्टमेंट सिडको एकनाथ शिंदेच्या अंतर्गत येत आहे. अशा वेळेला MD दांडी मारतायत म्हणजे काय चाललंय? अधिकाऱ्यांची किती प्रकारचे खासदारांना विचारत नाही, ज्याचं खातं ज्याचा खातं ज्याचा उपमुख्यमंत्री, अशा प्रकारे मग सिडकोची किती दादागिरी. खासदारांच्या बैठकीला MD उपस्थित राहू शकत नाही, हे काय म्हणायचंय? अशी परिस्थिती शिंदेच्या शिवसेनेच्या खासदारांना येते, याचा विचार कुठेतरी खासदारांनी करणं आवश्यक आहे. कारण सर्वसामान्य प्रश्नांसाठी खासदार आले होते, ते काय प्लॉट मागायला आले नव्हते, मला प्लॉट द्या प्लॉट द्या यासाठी. बैठकीमध्ये जे सर्वसामान्यांनी अनेक निवेदन घेऊन आले होते, जनता दरबार सिडकोमध्ये त्यांनी आयोजित केला होता, प्रश्न घेतले होते, खासदार ऐकून घेत होते, शिवसेनेचे उपनेते जिल्हा प्रमुख हे प्रश्न मांडत होते, अनेक ऐरोलीचे जिल्हा प्रमुख प्रश्न मांडत होते. अशा वेळेला मग त्या बैठकीला खासदारांच्या बैठकीला एमडीने 15-20 मिनिटं तरी उपस्थित राहणं आवश्यक होतं. बैठकीला येण्यापूर्वी किंवा बैठक संपण्यापूर्वी उपस्थित राहणं होतं, मात्र बैठकीला उपस्थित राहू शकत नाही. केवळ एखाद्या अधिकाऱ्याला पाठवून देणं मूळ मुद्दा आहे की सिडको प्रशासनामध्ये बाबा ठीक आहे, जनता दरबार असता नरेश म्हस्केंचा वाशीमध्ये, बाबा खालचे अधिकारी मी पाठवून देतो, मला वेळ नाहीये, बाकीचे मला पण बघायचंय. पण ज्या सिडको कार्यालयामध्ये खासदार येतात, बैठक लावतात, त्या बैठकीला MD नाही आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. खासदार साहेब, तुमच्याच उपमुख्यमंत्र्यांच्या खात्यामध्ये तुमचेच अधिकारी ऐकत नसतील, मग सर्वसामान्य प्रकल्पग्रस्त आहेत, नवी मुंबईकर आहेत, जे सातत्याने सिडकोबद्दल बोलत असतात, सिडकोच्या प्रशासनाबद्दल आवाज उठवत असतात, अशा लोकांवर आता अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची गरज खासदार साहेब आहे. त्यामुळे खासदार आता तुम्ही लक्ष द्या, सिडको कशा प्रकारचे लोक कारभारावर टीका टिप्पणी करतात याचाच अर्थ तुम्हाला अनुभव आला असेल. तुमच्या बैठकीला MDने दांडी मारलं हे मात्र नक्की.